नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील गहुंजे ग्रामपंचायतीचे सरपंच कुलदीप बोडके यांना आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं धमकी दिल्यासंदर्भात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. याच ग्रामपंचायतीचे जे सदस्य आहेत यांचं म्हणणं काय आहे हे जाणून घेत आहे. काय सांगाल नेमकं की आमदार साहेबांनी तुमच्या गावचे सरपंच जे आहेत त्यांना धमकी दिलेली आहे, या संदर्भात तक्रार दाखल केलेली आहे, काय वास्तव आहे?
नमस्कार, मी उमेश बाळासाहेब बोडके, संचालक संत तुकाराम सहकारी कारखाना आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गहुंजे. काल जे आमच्या गावच्या सरपंच आणि मावळ तालुक्याचे माजी आमदार बाळाभाऊ भेगडे आणि किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश तात्या भेगडे यांनी तालुक्याचे जनसेवक भाग्यविधाते विधाते आमदार सुनीलांना शेळके यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते धादांत खोटे आहेत आणि ते आम्ही तुम्हाला पुराव्यानिशी दाखवू. त्यांच्या त्यांनी केलेल्या आरोपाचं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि काल आपणच त्यांना काही प्रश्न विचारले होते, आमदार साहेब काय बोलले काय ना. आम्ही एका कामासाठी आमच्या गावामध्ये एक सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या पाण्याच्या कामासाठी त्या ठिकाणी गेलो असता आमदार साहेबा साहेबांना आमच्या एका सदस्यांनी विषय मांडला की आमच्या गावचं इलेक्शन दीड महिना झालं आहे, उपसरपंच पदाचं इलेक्शन झालेलं नाही आहे. त्यावेळेस आम्ही सांगितलं की बी डी ओसोबत बोलून त्याचा तुम्ही सोक्षमोक्ष लावा. आमदार साहेब म्हटले नको, कुलदीप माझ्याकडे येतो, त्याचे वडील येतात, बोलतात, त्यांच्या काही चुका असतील त्या आपली माणसं आहेत म्हणून त्या पोटात घालायच्या असतात. बी डी ओसोबत न बोलता मी कुलदीपसोबत बोलतो आणि एक अधिकाऱ्याने त्यांनी त्या ठिकाणी कुलदीपला फोन करून बोलले सरपंचांना की ते इलेक्शन लाव बाबा. त्यांनी काही ते केस केसचे खोटे नाटं सांगितलं, पण ते काही न पटण्यासारखं होतं आणि त्याचे आमच्याकडे पुरावे आहेत. त्या ठिकाणी आमदार साहेबांनी कुठलंही वाईट शब्द बोलले नाही, काही नाही, प्रेमाने त्याला दोन शब्द बोलले, लावले ठीक, नाही लावलं ठीक, मी इथून पुढं तुला फोन करणार नाही एवढंच बोलले. त्यांनी म्हणले की मी तुला इथून मागे खूप पाठीशी घातलाय. त्यावेळेस आमचे सरपंच म्हणले काय पाठीशी घातलेले, तर मी सांगतो काय पाठीशी घातले. ज्यावेळेस एक हाती या या ठिकाणी त्यांनी जे काम चालू ठेवलेलं आहे कोणत्याही सदस्यांना विश्वासात न घेता, नवीन आता आमचं गाव जास्त डेव्हलप होत आहे, त्या ठिकाणी प्लॉटिंग आहेत, त्या ठिकाणी बंगल्याची कामं आहेत, या ठिकाणचे लोक ज्यावेळेस त्यांच्याकडे नोंदीसाठी येतात त्यावेळेस पैसे मागणे असेल काय असेल, आणि ही लोकं आमच्याकडे आता आमदार साहेबांकडे जातात. त्यावेळेस आमदार साहेबांनी त्यांना सांगितलं तो गावचा एक प्रतिनिधी आहे गावचा, त्याच्याविषयी असं काय बोलू नका. आणि हे झाकण घालण्याचं काम आमच्या आमदारांनी त्याच्यावर केलं आहे. त्यांना हे माझं उत्तर आहे की ते म्हणतात ना काय पाठीशी घातलं, ते तुम्हाला पाठीशी घातलेले.
त्यांच्याकडे दोन सदस्य आहेत, तुमच्याकडे आठ सदस्य आहेत, आता इथं किती सदस्य उपस्थित आहेत?
आठ सदस्य आहे आमचे, त्याच्या प पैकी एका सदस्याचं पद गेलेलं आहे जात पडताळणी न झाल्यामुळं, तर सात सदस्य आमच्याकडे आहे. आणि त्यांना तुम्ही काल विचार होता आठ सदस्य आहेत तुमच्या अपोजिट, याचं वास्तव काय, पण त्यांनी ते उत्तर देणं टाळले असं मला वाटते. आणि ते सांगतात आता त्यांची कमेंट पण वाच वाचली मी की आमच्याकडं आठ नाही असं कोण म्हणतंय. त्यांना म्हणा एकदा राजीनामा देऊन बघा आणि पुन्हा फॉर्म भरा, तुमच्या बाजूने किती मतदान होते त्याचा अंदाज तुम्हाला येईल.
बर, काय नाव काय सांगा?
नमस्कार, मी नितीन बोडके. प्रथम तर काल आपल्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यावरती राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, नगरसेवक गणेश तात्या भेगडे आणि गहुंजे गावचे सरपंच कुलदीप बोडके यांनी जे आरोप केले ते आरोप या मावळच्या जनतेला कळू दे. आमदार साहेब काय बोलले आपण ते त्यांना दाखवू. एकच मिनिट,
काय
एकच
अण्णा बोलणार होते.
अरे कुलदीप, तुझ्या त्या उपसरपंचाचं इलेक्शन लावायला काय अडचण आहे रे तुला?
हॅलो, कुठलं हो?
तुझ्या ग्रामपंचायत
उपसरपंचाचं आज हे झालंय ना, आपलं केस दाखल केलेली आहे दोघांनी आपल्या.
काय
केस कलेक्टर ऑफिसला केस दाखल केलेली आहे, त्याचा निकाल नाही ना आलेला अजून.
तुला लावायचं का नाही ते सांग, बाकीचं मोर देतो नको ते मला शिकव. तुला लावायचं का नाही लावायचं?
बघू ना त्या केसचं काय होते ते बघू दे की पहिलं.
तुला मी काय विचारतो, तुला लावायचं का नाही लावायचं ते सांग.
पहिले ना ना त्या केसचा निकाल आला ना की मग बघू लावायचं का नाही लावायचं ते.
तू मला केस नको शिकू. मी मी तुला लय वेळा पाठी घातला, एवढं लक्षात ठेव फक्त.
कशावर अण्णा?
तुला मी सांगतो, तुला लय वेळा पाठी घातला मी तुला.
हा,
तुला ते उपसरपंच या आठवड्यात इलेक्शन लावता तर लावणार, ते सोडून दे.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
काल आमदार साहेब काल कुलदीपनी सांगितलं की आमदार साहेब मला काय पाठीशी घातलं, त्याचं उत्तर उमेश अण्णांनी दिलेलं आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे, ज्या उपसरपंच पदासाठी जो हट्टा चालला होता आमचा किंवा आमच्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाला हे उपसरपंच पद भेटलं पाहिजे, पण आपल्या स्वतःच्या ताटामधलं कुलदीप बोडकेला सरपंच पद काय देता आलेलं नाही आहे. पण उपसरपंच पद आहे ते आम्ही प्रत्येकजण एकमेकाला नाव लावण्यासाठी करतोय. मंदाकिनी वहिनी असेल त्यांचं पद ते त्यांनी गिळून खाल्लं, त्यांचं पदच घालवलं. त्याच्यानंतर आमच्या नीताताई आगळे यांना हे पद द्यायचं ठरलं. त्याच्यानंतर हा त्यांनी हट्टाच केला आणि त्यांनी ते काल सांगितलं की एक ग्रामस्थ आहे आणि एक ग्रामपंचायत सदस्य आहे की त्यांनी केस दाखल केली. तो ग्रामपंचायत सदस्य त्यांनी नाव सांगायला पाहिलं होतं, काल ते तिथं हजर होते, हिरामन आगळे. आणि जो ग्रामस्थ आहे तो ग्रामस्थ नाही आहे, ह्या ग्रामपंचायतचा आणि सरपंचांचा दलाल आहे. त्या दलालाचं नाव अमोल गोपीनाथ बोडके. हा ग्रामस्थ नाही, हा दलाल आहे आणि तो सरपंचाचा सक्का चुलत भाऊ आहे. त्याचं काम आहे की साईनगरमध्ये जी कामं चालू आहे त्याचं मोजमाप करणे, की जिथं खोदकाम चालू आहे बघणे, माल टाकणे हे त्यांचं काम आहे. आणि ग्रामपंचायतीचे जे सदस्य आहे त्यांचं पद घालवणं हे त्याचं काम आहे.
मला एवढंच सांगायचं आहे, जर आपण काल नावं सांगायची होती की अमोल गो बोडके कोण आहे ग्रामस्थ आणि हिरामन आगळे कोण आहे. त्यानंतर काल त्यांनी कमानीच्या संदर्भात बोलले की आमदार साहेबांनी वीस लाख रुपये देतो बोलले आणि वीस लाख रुपये दिले नाही. तर मला सरपंचांना सांगणे, आपण त्या उत्सव कमिटीचे आणि सरपंच आहात आणि आपण सर्व त्या कमानीचं बघता, तर आपण आमदार साहेबांका किती वेळा गेले वर्गणी मागायला? एकदाही ते वर्गणी मागायला गेलेले नाहीये. आणि ज्यावेळेस आमचं गुढीपाडव्याचा विषय झाला त्यावेळेस ठरलं की आमदार साहेबांका वर्गणी मागायला जायचंय, तर त्या ठिकाणी कोणीही आमदार साहेबांका वर्गणी आणायला गेलं नाही. आज जर उद्या आपण वर्गणी आणायला आमदार साहेबांका गेलो तर ती वर्गणी आमदार साहेब लगेच देतील. आणि त्यावेळेस त्यांचे बाळाभाऊ भेगडे किती देणार होते ते का नाही अजून ती वर्गणी जमली भेटली? तर अशा अनेक गोष्टी आहे. काल त्यांनी ते आरोप केले आणि अजून एक सांगितलं की धमकी किंवा माझ्या जीवाला धोका आहे. कोणत्या गोष्टीचा धोका आहे? आमदार साहेबांनी धमकी दिली काय अशी प्रेमापोटी? बीडीओला फोन करण्या गेलो मी सरपंचांना फोन करतो आणि सरपंचांना फोन केल्यानंतर जर तुम्ही त्याचा अर्थ असा घेत असेल की धमकी, अशा अनेक धमक्या तुम्ही गावात दिल्यात त्या लोकांना, त्यांचं काय करायचं? आणि त्यानंतर असे अनेक प्रश्न आहे गावचे की त्यांनी सांगितलं विकास केला. आमदार साहेबांनी किती विकास केला ना, आज भाजपचा सरपंच असतानाही तीस कोटी रुपये निधी आमदार सुनील शेळके यांनी गहुंजे गावाला दिलेला आहे. तर काल जे आरोप केले कुलदीप बोडके सरपंच यांनी ते सगळे खोटे आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी खोटे आरोप केलेले आहे, स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी केलेले आहे. आणि त्यांनी सांगितले माझ्या जीवाला धोका आहे. अरे गावात दहशत तू माजवतो, दादागिरी तू करतो, हा आमची पदं घालवण्यासाठी तू दादागिरीची भाषा करतो, बाहेरची पोरं घेऊन हिंडतो, हा ही दहशत आहे तुझी. या दहशतीला कोण भीक घालत नाही, तुझ्या धमक्यांना कोण घाबरणारही नाही. पण एवढं आहे की आम्ही पोलीस कंप्लेंट करणार नाही तुझ्या धमक्यांना.
काय नाव काय सांगा?
मी विक्रम बोडके, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचा माजी उपाध्यक्ष आहे. आणि आज काल जो आरोप केला भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आणि सरपंचांनी की बाबा मला धमकी दिली, तर ह्या धमकीला आमदार साहेब तर काही भीक घालत नाही, परंतु ह्या छोट्या मोठ्या गोष्टींवरून जर एवढं पोलीस स्टेशनपर्यंत जात असतील तर ह्या कुटुंबाने अनेक कुटुंबांना गावामध्ये धमकी दिली, तर एकही कुटुंबां एकाही कुटुंबाने त्या लोकांना त्या धमक्यांना भीक घातलेली नाही. आणि काही नेत्यांनी की म्हणले की बाबा तथाकथित आमदार, बालिश आमदार म्हणून आमदार साहेबांना हे दिली कुटुंब प्रमुख, तर ते कुटुंब प्रमुखच आहेत. ते हे विसरले असतील की शहाण्णव हजार मतांनी एकदा समोरच्या उमेदवाराचा पराभव केला आहे, दुसऱ्यांदा एक लाख आठ हजार मतांनी पराभव केला, हे कदाचित ते विसरले असतील. आणि आमदार साहेबांवरती जे आरोप केलेत ते आम त्या पक्षाचा मी पदाधिकारी आहे. माझ्या पक्षाच्या आमदारावरती कुठलाही आरोप आम्ही संघटना म्हणून किंवा आमचा पक्ष म्हणून आम्ही कदापि सहन करणार नाही.
काय नाव काय सांगा?
नमस्कार, मी निलेश सुदाम बोडके, माजी उपसरपंच, आता विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. काल दिनांक आठ रोजी माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, गणेशदादा भेगडे तसेच गहुंजेगावचे सरपंच यांनी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके जे काही चुकीचे आरोप केलेत त्या चुकीच्या आरोपांचा मी प सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. तुमच्या माहितीकरता मी एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगेल की मागील चार वर्षामध्ये मी त्यांच्याबरोबर काम करत असताना आम्ही सोबत होतो. सोबत असताना माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे होते, गणेशदादा भेगडे होते. त्यांच्यासमोर आमची बोलणी झाली होती की सरपंच पद हे एक वर्षासाठी कुलदीपला, त्याच्यानंतर निलेश बोडके, त्याच्यानंतर नीता संदीप आगळे असेल, हिरामन आगळे असेल, असे चार लोक, गणेश आबा बोडके सॉरी शारदा दत्तात्रय बोडके असतील, यांना सर्वांना ते वाटून घ्यायचं होतं. परंतु त्यांनी एक वर्षानंतर त्या गोष्टीचा नकार दिला. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की अजून एक वर्षानंतर मी राजीनामा नक्कीच देईल, अमक्याचं लग्न आहे, तमक्याचं लग्न आहे, ह्याचा वाढदिवस आहे, मला त्याचा वाढदिवस आहे, तेवढा होऊ दे, जलजीवन मिशन योजनेचं काम पूर्ण होऊ दे, जलजीवन मिशन योजनेचं काम पूर्ण झाल्यानंतर तिथं कुलदीपची पाठी लागू दे, अशा पद्धतीची कारणं सांगून त्यांनी जवळपास चार वर्ष राजीनामा दिला नाही. आणि ह्या सर्व गोष्टीला आमदार माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, गणेशतात्या भेगडे यांच्या रवींद्रआप्पा भेगडे यांच्या समोर झालेले सगळे विषय आहेत. आम्ही याचा नेहमी पाठपुरावा केला. पाठपुरावा करत असताना बाळाभाऊ भेगडे आणि गणेशदादा भेगडे यांच्याकडनं आम्हाला कधीही सकारात्मक उत्तर दिलं नाही. एक गोष्ट ही आवर्जून तुम्हाला सांगावी लागेल की भाजपचे नेते रवींद्र आप्पा भेगडे यांच्याबरोबर आमची एक सकारात्मक सकारात्मक चर्चा झाली त्यावेळेस, आणि त्यांनी आम्हाला त्या चर्चेमध्ये आश्वासित केलं की तुम्ही जे बोलताय, जे करताय ते योग्य आहे. आणि त्यांनी देखील आमच्या आम्हाला ते पद मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, परंतु त्याला यश आलं नाही. परंतु त्या तरी देखील मी रवींद्र आप्पा भेगडे यांचा माझे सहकारी आणि मी आम्ही यांचे आभारी आहोत. तुम्हाला दुसरी गोष्ट मी सांगेल की मी खोटं बोलत नाही, वाटलं तर कॅमेरा पुढे घ्या. याच्यावरती गोविंद बोडके, हे पहा, गोविंद दत्तात्रय बोडके, सुरेश किसन बोडके, अविनाश हरिभाऊ बोडके, निखिल दत्तात्रय बोडके जे त्यांचे ग्रामपंचायत सदस्य आता आहेत, त्यांचा मुलगा आहे तो निखिल दत्तात्रय बोडके, हिरामन सखाराम आगळे स्वतः ग्रामपंचायत सदस्य आहेत, नितीन नितीन सुदाम बोडके आणि सुरेश किसन बोडके, या सर्वांची नावं आणि त्यांनी केलेल्या सह्या आणि कालावधी आपण किती किती दिवसाचा कुणा कुणा द्यायचा आहे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. ह्याच्यावरती तुम्ही झूम करून बघू शकता वाटलंच तर.
या सगळ्या गोष्टीला त्यांनी नकार दिला शेवटच्या क्षणामध्ये. आणि सरपंचांनी एक गावचा सरपंच म्हणून त्यांच्याकडून एक आम्हाला चांगला कार विकास व्हावा गावाचा ही अपेक्षा होती, परंतु त्यांनी गावचा विकास त्या ठिकाणी कुठेही केलेला नाहीये. सगळीकडे आता पाहिलं तुम्ही रस्त्याच्या कडेने फिरा हिंडा, त्यावेळेस तुम्ही बघा फोटो काढून आणलेले आहेत मी आता लाईव्ह मध्ये. सगळीकडे कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. कचरा व्यवस्था घन व्यवस्थापन केलेलं आहे आम्ही, तिथं त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाहीये. विक्रम, तू एक एक फोटो दाखव रे.
वाचून दाखवा कुठून काय
हा
सर्व्हिस रोड गावात
सर, हा सर्व्हिस सर्व्हिस रोडच्या बाजूनी पाहिलं ना तुम्ही, मुंबई बाजूनी जा, मुंबईच्या एक्स्ट्रा सर्व्हिस रोडनी पुणा बाजूला जा, मुंबई बाजूला जा, सगळीकडे कचराच कचरा आहे. आणि जिथं कचरा व्यवस्थापन केलंय जिथं कचरा व्यवस्थापन केलंय ना तिथं देखील जाण्यासाठी रस्ता नाहीये. हे कचरा व्यवस्थापन केलेला फोटो आहे, तिथं जाण्यासाठी रस्ता नाहीये. आणि आता तुम्ही इकडच्या कचरा गाड्यांकडे तुम्ही एकदा कॅमेरा फिरवा, ट्रॅक्टर पण कचऱ्यासाठी आणलेला आहे. ती मॅक्स बोलेरो पिकअप आहे.
मागे गाडी आमदार साहेबांनी पक्ष नाही बघितलं, ती चाललेली काम ते दाखवा.
हम्म इकडे कचऱ्याची गाडी आहे. ह्या कचऱ्याच्या गाड्या उभ्या ठेवलेल्या आहेत. आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की तुम्हाला अडचण काय, तुम्ही तिथं ड्रायव्हर भरा, साईनगर भागात एक गाडी सेपरेट राहू द्या, गावठाण भागात एक गाडी सेपरेट राहू द्या, वर्षा भागात एक गाडी सेपरेट राहू द्या, चार चार गाड्या इथं उभ्या ठेवलेल्या आहेत. मग तुम्हाला कचरा उचलायला बाहेरचा ट्रॅक्टर का लागतोय? बाहेरच्या लोकांना का तुम्ही कचरा उचलायला घेतले? कारण त्यांना त्याच्यामध्ये कमिशन भेटते. लाख लाख दीड दीड लाख रुपये महिन्याला तुम्ही त्यांना हे देता, त्याच्यापेक्षा दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये गावातल्या सर्वसामान्य लोकांना का रोजगार उपलब्ध करून दिला तर ते कचरा गोळा करणार नाहीत का? आणि हे जे सांगतात ना आमदार साहेबांनी काय केलं, तर आमदार साहेबांनी जवळपास तीस कोटीची कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये सा गहुंजे साळुंब्रे पुलाचं काम हे किती किती वर्षापासून रखडलेलं काम आहे,
चालू रस्ता
चाळीस वर्षापासून होत
हा बघा,
चाळीस वर्षापासून रखडलेलं काम आहे.
पूर्ण झालंय.
ह्या ह्या पुलाचं काम त्यांनी आज पूर्ण केलेलं आहे.
गहुंजे शिरगाव रस्ता जो म्हणले ना ते काल बंद आहे सरपंच, तो रस्ता चालू आहे.
गहुंजे शिरगाव रस्ता तो चालू आहे.
नाही दाखवा. आणि हे दाखवा ना ते वामन भाऊ, ते असं साईनगर मध्ये केलेलं काम,
नाही, साईनगर साईनगरचं काम द्या ना,
जलजीवन योजना, जलजीवन योजनेला चार कोटी रुपये दिले आमदार साहेबांनी.
जल जीवन योजना.
साईनगर केलं.
ठीक आहे सर.
गेल्या चार वर्षात एकच परमनंट ठेकेदार ठेवलेला आहे त्यांनी. का परमनंट एकच ठेकेदार लागतो? कारण त्यांचं त्यांचं कुठं ते साटलोट जमलेलं आहे, त्यांना कुठं ते त्याच्यामध्ये काहीतरी भेटतंय म्हणूनच ठेवला गेलेला आहे ना तो परमनंट ठेकेदार. तर आमची इच्छा त्यावेळेस अशी होती की तुम्ही गावचा विकास करायचा ना, ऑनलाईन टेंडर टाका, चार पाच ठिकाणी कामं चालू असेल तर चार पाच ठिकाणी चार पाच कॉन्ट्रॅक्टर न्या आणि चार पाच ठिकाणी सगळंच कामं चालू राहू द्या. अडचण काय तुम्हाला? तुम्ही एक ठेकेदार ठेवणार, त्या एकाकडूनच ते काम पूर्ण करून घेणार, तो एक महिन्याचं काम दोन महिने लावलं तरी चालेल, परत तोच माणूस पाहिजे. तर हे चुकीची कामं सरपंचांनी आजपर्यंत केलेली आहेत. आज यांची एवढी आगपाखड करण्याची वेळ का आली याचं त्यांनी आमदार माजी मंत्र्यांनी, गणेशदादा भेगडेंनी, कुलदीप बोडकेंनी आणि त्यांच्या साथीदारांनी याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. आज आपल्याला पोलीस स्टेशनपर्यंत जाण्याची वेळ का आली? ही वेळ तुमच्या कामामुळं, तुमच्या ना करते कर्तेपणामुळे आलेली आहे. आज तुम्ही लोकांना प्रत्येकाला फक्त काम त्यांचं काढून घेण्यासाठी वापर केलेला आहे. तर इथून पुढं लोक त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीये. येणाऱ्या काळ आणि येणारी वेळ ही त्यांना नक्कीच त्यांची जागा दाखवल्याशिवाय लोक गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
तुम्हाला पत्र व्यवहार केलेला आहे वरिष्ठ कार्यालय निवडणुकीबाबत, कोणती पत्र येतं?
हे पहा, त्यांनी तुम्हाला सांगितलं की कुठलाही झालेलं नाही. हे बघा त्याचा पुरावा. जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी जगदीश निंबाळकर साहेब आहेत तहसीलदार, त्यांनी सांगितलेलं इलेक्शन लावून घ्या तीस दिवसाच्या आत म्हणून. कायदे कायदे कायद्यानुसार इलेक्शन लावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. काल मी त्यांची बाईट ऐकली, त्यांनी सांगितलं की यापुढे या तालुक्यामध्ये दहशत चालणार नाही. मला असं वाटतंय दहशतीचे शब्द आहे तुमच्या तोंडातही शोभत नाही. दहशत दोन हजार एकोणीसला या मावळ तालुक्याच्या जनतेने पाळामुळे त्याची उखडून टाकलेली आहेत आणि दहशत इथून पुढे कुणी खपून नाही घेणार.
काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं नाव नीता संदीप आगळे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. सध्या जी काय परिस्थिती उपसरपंच पदासाठी जी नेमणूक आहे ती माझं नाव पुढं करण्यात आलेलं आहे आणि मी सर्वसामान्य कुटुंबातून आहे. पण या गोष्टीचा सरपंचाचा विरोध आहे की सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला त्यांना होऊन द्यायचं नाही. पण आपले जे आमदार आहेत त्यां ते नेहमी सर्वसामान्य कुटुंबासाठी लढतात. त्यां त्यापोटीच त्यांनी आमच्याच हितासाठी त्यांनी फोन केलेला, पण त्याचा गैरफायदा सरपंचांनी उचलला आणि त्यांच्यावर खोटे आरोप लावले. एवढंच बोलू शकते मी.
काय नाव तुमचं, काय सांगा?
मी सौ हर्षदा अतुल बोडके, ग्रामपंचायत सदस्य, मा मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यावर आरोप केल्याबद्दल मी माझा जाहीर निषेध करते.
काय नाव तुमचं, काय सांगा?
मी मंदाकिनी ज्ञानेश्वर बोडके. माझ्यासारख्या सामान्य माणसाला यांनी आमच्या सदस्यांनी निवडून दिलं उपसरपंच पद एक महिन्याचं. अमोल बोडके यांनी घालवलं.
काय नाव तुमचं, काय
नमस्कार, मी पूजा बोडके, पवन मावळ उपाध्यक्ष आहे. काल जे न्यूज त्यांनी दिली ती मी ऐकली काल, पण खूपच म्हणजे विचित्र पद्धतीने ते बोललेले आहेत. अण्णा बालिश असते ना तर एवढी कामं आजपर्यंत झाली नसती. पाच वर्षामध्ये जे दुसऱ्या आमदारांना वगैरे करता आलं नाही ते आज आपल्या मावळ तालुक्यातील आमदारांनी केले. आज आपण कुठेही जाऊ द्या पण अण्णाचं नाव तिथे येतं. तुम्ही अण्णाचे कार्यकर्ते आहात का? मग हे असं बोलायला म्हणजे म्हणजे असं तुम्ही बोलता, विचार करून बोलत जा. आणि या गोष्टीचा मी जाहीर निषेध करते.
अ, काय नाव तुमचं, काय सांगा?
हे बोलतात.
आमदार साहेबांचं या गावावरती विशेष प्रेम होतं की त्यावेळेस आमदार साहेब म्हणत होते म्हणत होते की सर्व सगळेच कार्यकर्ते आपले आहेत, सगळेच लोक आपले आहेत, की गावामध्ये हा संघर्ष नको म्हणून गाव दोन हजार वीसच्या एकवीसच्या इलेक्शनला गाव बिनविरोध काढण्याचा प्रयत्न ही सेंटोसा हॉटेलला मिटिंग झाली होती. आणि लोकांना आम्ही सांगत होतो की बाबा हे जे कुटुंब आहे हे फक्त राजकीय फायदा घेऊन कुटुंबा बाकीच्या सोडून देतात, फक्त स्व स्वतःचा स्वार्थ ब बघतात आणि सोडून देतात, हे लोकांना आम्ही सांगत होतो. आ- तालुक्यातल्या नेत्यांनीही प्रयत्न केला होता की बाबा गाव बिनविरोध झालं पाहिजे, पण काही लोकांनी ते स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी हे बिनविरोध होऊन दिलं नाही. आणि आता लोकांना कळायला लागलं की बाबा नाही, ही लोक बरोबर होती, त्यामुळे आज त्यांच्या विरोधात आठ सदस्य इथं उपस्थित आहेत, त्यांच्या विरोधात गेलेले आहेत आठ सदस्य.
काय नाव, काय सांगा?
नमस्कार, मी मनोज मधुकर बोडके, तंटामुक्त अध्यक्ष गहुंजेगाव. काल माननीय लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यावर केलेल्या खोट्या आरोपाचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो. आणि आता आपल्याला जे काही काल आरोप झाले ते प्रत्येक आरोपाचा पुरावा इथं ग्रामस्थांनी, सदस्यांनी दाखवलेला आहे. आमदारांनी केलेली विकास कामे आपल्याला दिसलेली आहेत. आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आमदारांच्या समर्थनासाठी किंवा आमदारांच्या पाठीमागं राहण्यासाठी आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत आणि पुढच्या काळातही आमदारांसोबत राहू. आता आपल्या झालेल्या चर्चेतून मावळची जनता जनता किंवा गहुंजे ग्रामस्थ सुज्ञ आहेत, त्यांना योग्य तो मार्ग याच्यातून दिसून येईल, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
बरं, काय नाव, काय सांगा?
मी नितीन बोडके. मी कालच्या आमदारांच्यावरती जो आरोप झाला त्याच्याबद्दल मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. आणि एक सांगतो की सर्वसामान्य कुटुंबांना एक मिनिट एक सर्वसामान्य कुटुंबांना काही प्रत्येक जण ग्रामपंचायतीहून निवडून आल्याच्या नंतर ठरलेलं असतं की सहा महिने वर्ष, आता निलेशने तर दाखवलं होतं की किती किती प्रत्येकाला कालावधी होता, ठीक आहे. पण आता मंदाकिनी बोडके यांना अठरा तारखेला त्यांच्यावरती ते काय हे झालं, पण बावीस तारखेला त्या उपसरपंच झाल्या, पंचवीसला त्यांचं प पद गेलं. आणि परत त्याच्यावर आता केस काय लावली किंवा तिकडं असे ऐकली की अठरा तारखेलाच बडतर्फ झालं झालं का? पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? त्यांना काय असा पाच कोटीचा निधी मिळाला आणि त्यांच्या हाताला लय मोठा नाव लौकिक झालं असं आहे का? पण सर्वसामान्य माणसाच्या घराला जर कुटुंब, त्या मंदाकिनी बोडक्याच्या विरोधात माझी मिसेसचा फॉर्म होता, मी माघारी घेऊन त्यांना संधी दिली. मग सर्वसामान्य माणसाला एक संधी दिली तर काय फरक पडतो का? कायमच आपल्याला पाहिजे. मी माझ्या घरचे, अरे कायम आपण जरा विचार करावा, मागचा काळ आपल्यापर्यंत किती वेळा आपल्याला मिळालेले. पण हे करत असताना आपण सरपंच पद भोगतोय ना, द्या ना दुसऱ्याला. बरं आता तुमच्याकडे सरपंच पद तर तुम्ही देऊ शकत नव्हते, आपली ती दानत नाही काय. आता दानत कोणाची होती? उपसरपंचाची होती. निलेशने दिलं, मंदाकिनी बोडकेला. मंदाकिनी बोडके झाले त्यानंतर नीता आगळे होणार होते. अरे सर्वसामान्य माणसं आहेत ना, त्यांनी आयुष्यात कधी ग्रामपंचायत उपसरपंच पाय पाहिलेलं नाही, अशा माणसांना सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही. मग तुम्ही काय फक्त नुसते नारळ फोडायला का लोकांच्या मैत्रीण ह्याच्यावरती तुम्हाला हार घालायला आणि त्याला पाहिजे का विकास कामाचे फोडा नारळ. परिचय झाले ते तुमच्या वैयक्तिक, तुमच्या कोणत्या जिल्हा परिषदेचा निधी पडला, कोणता झाला आमदार निधी सोडला तर तुमच्याकडे कुठे निधी पडले तुमचे वैयक्तिक? आज आपला आदर्श गाव पंच्याण्णव साली होतं, जिल्ह्यात सत्त्याण्णव साली चौथ्या क्रमांकाला गहुंजे गाव आहे जिल्ह्यात आलं होतं.
आदर्श म्हणून दोन हजार एक दोनच्या टायमाला जवळजवळ तालुक्यामध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकापर्यंत गहुंजे गाव हे आदर्श. आज आदर्शाची व्याख्या राहिली नाही कुठं, सगळी कचऱ्याचे ढिगर. आणि हे सांगतात की याचं नाही झालं. गहुंजे शिरगावची परिस्थिती काय, हे काय आहे? आताच गहुंजेच्या आता तुम्हाला बॅनर हे दाखवले, फोटो दाखवले की अतिशय चांगल्या प्रकारच्या रस्त्याचं काम चालू आहे. पण काय झालं, एखाद्याने चष्मा कसा घातलाय, विकास त्याला दिसतच नाही. यांचा विकास हरवलेला आहे, यांचा वैयक्तिक हरवल्यामुळे यांना वाटतं की दुसऱ्याला होतच नाही. सगळीकडे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. अरे कुठेतरी टाका ना, खड्डा दाखवा ना, इथे कचरा टाका म्हणून लोक कशाला टाकतील, तो नेऊन टाका आठ दिवसांनी. तुम्ही आदर्श ग्रामपंचायत निवडून आले त्यानंतर म्हणले होते आम्ही आदर्श गाव पाहिलं झालो. किती आदर्श गाव पाहिली, किती आदर्श गावच्या योजना आहेत, किती ठिकाणी भास्करराव पेरेंसारखं लिहिलेलं आहे का, लिहिलं होतं इथे थुका म्हणून, आज कुठं लावलं का? कितीतरी वेळा सांगितलं. मी आवर्जून ग्रामपंचायतच्या ग्राम शोक सरपंच यांच्या दुकानात असताना सांगितलं, अरे सु दिशादर्शक फलक लावा. ते हे म्हणले लावू, ते तयार आहेत. अरे हे कधी तयार, आता संपल्या पाच वर्ष संपल्या, दुसऱ्या बॉडीने लावायचं का? मग या छोट्या छोट्या गोष्टीला म्हणजे असं काम जसं जिथं मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे तिथंच काम, छोटं काम का लक्षच नाही. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आमच्या गावामध्ये सर्व समाजातील घटकातील लोक मतभेद असतील पण मनभेद कुणाचे नाही आहे आणि यांना सरपंचपद सोडायचं नाही, ते स्वतःजवळ ठेवायचं, ते गावच्या विकासासाठी नाही, स्वतःचा विकास आणि व्यवसाय याच्यासाठी. आमच्या गावामध्ये मुस्लिम समाजाची मस्जिद आहे या याच ठिकाणी ती मस्जिद आहे आणि त्यांची दफनभूमी आमच्या या हायवेच्या पलीकडे स्टेडियमच्या बाजूला. त्या बाजूला एक बिल्डर आहे, त्याला रस्ता देण्यासाठी यांचा अट्टाहास होता, डील झाली असेल काहीतरी, आणि त्या मुस्लिम समाजाच्या लोकांना यांनी नाहक त्रास दिलाय सगळ्या बाजूनी. पण त्या ठिकाणी तालुक्याचे आमदार आम्ही सगळे उभे राहून त्यांची दफनभूमीची जी पाडलेली भिंत होती ती पुन्हा आमदार साहेबांचा निधी टाकून त्यांना ती दफनभूमी आम्ही बांधून दिलेली. आणि याच्यासाठी आमच्या मुस्लिम बांधवांची तुम्हाला कधी वेळ मिळाला त्यांच्याशी संपर्क साधा, तेही सांगतील की यांनी विकास केला आहे का गाव भकास केले, याचं एकदा त्यांनी आत्मपरीक्षण करा आणि गावातले विषय गावात मिटले पाहिजे असं मला वाटतंय. तालुक्यातल्या काही नेत्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन आगीत तेल ओतायचं काम करू नये एवढी त्यांना विनंती. धन्यवाद.
MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.